पायल त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहत होती. आरव रागाने म्हणाला, जर तू थोडा वेळ गप्प राहिलीस तर तुझे सर्व काही चोरी होणार नाही. पायलने रागाने आरवचा हात तिच्या ओठांवरून काढला आणि म्हणाली, मला काही बोलण्यापूर्वी तुमच्यासारख्या व्यक्तीच्या परवानगीची गरज नाही, तुम्हाला समजलं का? एवढं बोलून पायल तिथून निघू लागली. तेव्हा आरवने तिचा हात धरला आणि तिला लिफ्टमधून मागे खेचले आणि विचारले, माझ्यासारख्या व्यक्ती म्हणजे तुला काय म्हणायचे आहे? म्हणजे हेच की तुम्ही खूप बदतमीज स्वभावाचे, बुद्धिहीन, खडूस आणि गर्विष्ठ व्यक्ती आहे, ज्यांना मुलींचा आदर कसा करावा हे माहीत नाही. पायल आरवकडे रोखून पाहत म्हणाली. आरवही रागाने म्हणाला, तुझ्यासारख्या खोट्या आणि धोकेबाज मुलींशी असेच वागले पाहिजे. त्यांची इज्जत केली जात नाही, उलट त्यांच्या सर्वांसमोर अपमान केला जातो, जेणेकरून प्रत्येकाला त्यांचे वास्तव कळावे आणि त्यांच्या सुंदर चेहऱ्याने लोकांची फसवणूक होऊ नये. पायल रागाने म्हणाली, तुमचे विचार खूप घटिया आहेत आणि तुमच्या या घटिया विचारसरणीमुळे तुम्हाला कोणीतरी खूप खोल जखम दिली आहे, हो ना? पायलने हे बोलताच आरवला त्याच्या दुखणाऱ्या नसेवर कुणीतरी हात ठेवल्यासारखे वाटले. त्याने रागाने पायलचे दोन्ही हात धरले आणि तिला त्याच्या जवळ ओढले आणि म्हणाला, जास्त बोलणारे लोक कधी कधी बोलण्याच्या नादात त्यांनी बोलू नये असे काहीतरी बोलतात, म्हणूनच मला जास्त बोलणारे लोक आवडत नाहीत आणि विशेषतः असे लोक जे खोटे आणि धोकेबाज देखील आहेत. हे काय, तुम्ही मला वारंवार खोटे आणि धोकेबाज म्हणत आहे. मला त्यावेळी लिफ्टची खूप गरज होती, म्हणून मी लिफ्ट मिळवण्यासाठी तुमच्याशी खोटं बोलले. तुम्हाला फसवण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता. या छोट्याशा खोट्याचा तुम्ही असा तमाशा करत आहे जसं माझ्या या खोट्याने तुमचं सगळं जग लुटलं गेलं आहे. पायल हे बोलताच आरव तिच्याकडे रागाने पाहू लागला आणि पायलनेही त्याच्याकडे रोखून पाहिले आणि म्हणाली, आता मला सोडा. मी सोडले नाही तर? आरवने पायलकडे रोखून पाहत विचारले. तर पायल त्याच्याकडे बघू लागली आणि आरव तिच्याकडे. पायलने आरवला तिच्यापासून दूर ढकलले आणि म्हणाली, तुमच्यासारख्या लोकांपासून स्वतःला कसे वाचवायचे हे मला चांगलं माहीत आहे, समजले का मिस्टर? आरव रागाने पायलकडे जात असताना अचानक लाईट गेली आणि लिफ्ट बंद पडली. घाबरलेल्या पायलने आरवला पकडले आणि म्हणाली, प्लीज लाईट लावा, मला अंधाराची खूप भीती वाटते. आरव रागाने पायलला स्वतःपासून दूर ढकलतो. आरवच्या अशा वागण्याने पायलला आश्चर्य वाटले. घाबरून रडत ती लिफ्टवर जोरात टकटक करून ओरडू लागली, प्लीज मला इथून बाहेर काढा, मला अंधाराची भीती वाटते, प्लीज मला बाहेर काढा, प्लीज, असे म्हणत पायल जोरात ओरडू लागली. आरव पायलकडे पाठ करून शांतपणे उभा होता. दोनच मिनिटात पायलच्या आवाजात खूप भीती आणि थरथर ऐकू येत होती. आरव मनात म्हणाला, खरंच ही खूप घाबरलेली दिसते. तो ताबडतोब पायलकडे गेला आणि तिला धरून म्हणाला, रिलॅक्स, लाईट गेली आहे, काही वेळाने जनरेटर चालू होईल, तुला एवढं घाबरायची काही गरज नाही. घाबरून पायलने तिच्या दोन्ही हातांनी आरवच्या शर्टची कॉलर पकडली आणि म्हणाली, प्लीज काहीतरी करा, लाईट लावा.
मला आरव राठोडला भेटल्याशिवाय मरायचे नाही, प्लीज काहीतरी करा. आरवने खिशातून लायटर काढला आणि पायलच्या चेहऱ्यासमोर पेटवला. मंद प्रकाशात पायलचा चेहरा चंद्रासारखा चमकत होता. तिचे मोठे डोळे भरून आले होते आणि ती घाबरलेल्या नजरेने आरवकडे पाहत होती. तिला पाहताच आरवही क्षणभर आपला सर्व राग विसरला आणि तिच्या डोळ्यात हरवून गेला. तेवढ्यात लाईट लागली. लाईट लागताच पायलने दीर्घ श्वास घेतला, जसा तिचा श्वास परत आलाय. आरव अजूनही तिच्याकडे एकटक बघतच होता. पायलने आरवला तिच्याकडे पाहताना बघताच ती त्याच्यापासून दूर गेली. तिने तिचा घाम पुसलाच होता की लिफ्टचे दार उघडले. ती लिफ्टच्या बाहेर पळाली. आरवही लिफ्टमधून बाहेर आला आणि तिला जाताना पाहू लागला. पायल धावत आली आणि तिने कॅफे परिसरातल्या खांबाला पकडले. भीती आणि अस्वस्थतेमुळे तिचा श्वास खूप जोरात झाला होता. हे घे पाणी पी, आरव पाण्याची बॉटल तिच्या दिशेने धरत म्हणाला. त्याच्याकडे न बघता पायलने पटकन आरवच्या हातातून पाण्याची बॉटल घेतली आणि प्यायली. पायल, आज तू वाचलीस, नाहीतर आज भोलेबाबांनी तुला त्यांच्याकडे बोलवलंच होतं. जर त्या खडूस माणसाने आणखी एक सेकंदही लायटर पेटवला नसता तर त्याच लिफ्टमध्ये तुझी समाधी झाली असती आणि आरव आरव राठोडला भेटण्याचे तुझे स्वप्न फक्त स्वप्नच राहिले असते. मग तू भूतासारखी या स्टुडिओभोवती फिरत राहिली असती आणि प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला आरव राठोड समजून झडप घातली असती. नाही नाही भोले बाबा, प्लीज मला माणूसच राहू दे, मला भूतनी बनवू नका, पायल वरती आकाशाकडे पाहत म्हणाली. आरव हे सर्व हाताची घडी बांधून ऐकत होता. पायल पुन्हा म्हणाली, मी मरण्यापूर्वी प्लीज आरव राठोडला भेटण्याची माझी इच्छा, माझी पहिली आणि शेवटची इच्छा अपूर्ण राहू नये, प्लीज भोले बाबा. असे म्हणत पायल पुन्हा पाणी पिऊ लागली. पाणी पित असताना ती वळताच तिला समोर आरव उभा दिसला आणि तिने तोंडातले पाणी आरवच्या अंगावर ओतले. आरवने डोळे मिटले आणि रागाने मूठ घट्ट पकडली. घाबरलेल्या पायलने आरवचा तळहात धरला आणि बॉटल त्याच्या हातात दिली आणि म्हणाली, thank you. Aarav रागात काहीतरी बोलणारच होता तेव्हा पायल तिची साडी पकडून तिथून पळून गेली. आरवने पाण्याच्या बॉटलकडे रागाने बघितले आणि नंतर खूप जोराने ती जमिनीवर फेकली. पायल काही अंतरावर पळत गेली असतानाच समोरून ज्यूसचा ग्लास घेऊन येणाऱ्या वेटरला तिची धडक बसली. वेटरच्या हातातून ट्रे पडला आणि सगळा ज्यूस एका टेबलाजवळ बसलेल्या काही लोकांवर पडला. सगळे उभे राहून आपापल्या कपड्यांकडे पाहू लागले. पायलचे तोंड उघडेच्या उघडेच राहिले. I am sorry, Payal बालिशपणे कान धरत म्हणाली आणि मग आरवकडे बघून ती तिथून पळाली. आरव रागाने वॉश बेसिनकडे गेला. त्याने आपला चेहरा पाण्याने धुतला आणि रागाने स्वतःला आरशात पाहिले आणि म्हणाला, आता तुला आयुष्यभर कधीच आरव राठोडला भेटता येणार नाही, कधीच नाही. असं म्हणत आरवने खिशातून रुमाल काढला, चेहरा स्वच्छ केला आणि तिथून निघून गेला. पायलने एका खांबाच्या मागून डोकावले तर आरव निघून गेला होता. पायल पुन्हा एक श्वास घेऊन तिथेच एका खुर्चीवर बसली.
तिने पुन्हा वर पाहिले आणि म्हणाली, प्लीज भोले बाबा थांबा आता. माझ्या आयुष्यात आज पुरेसं नाटक झालं आहे, उद्यासाठीही काही सोडा प्लीज. बाय the way, एक गोष्ट सांगू का? मी सकाळी तुम्हाला एकदाच आरव राठोडशी माझी भेट करून द्यायला सांगितले होते, पण तुम्ही अजून माझी त्यांच्याशी भेट करून दिली नाही. पण हो, सकाळपासून या आकडू माणसाशी तुम्ही किती वेळा माझी भेट घडवून आणली का? मला या दुष्ट माणसाचे तोंडही पाहायचे नाही आणि तुम्ही आहे की मला पुन्हा पुन्हा त्याच्यासमोर उभे करता. हे खूप चुकीचे आहे भोले बाबा, खूप चुकीचे आहे. असे म्हणत पायलने जवळून जाणाऱ्या एका वेटरला इशारा केला. वेटर येऊन तिच्या जवळ उभा राहिला तेव्हा पायल म्हणाली, भैयाजी प्लीज मला एक फ्रुटी आणि मॅगीची प्लेट आणा. म्हणजे काय आहे ना, भूक लागल्यावर माझ्या या छोट्याशा पोटात मोठे मोठे बेडूक उड्या मारायला लागतात आणि मी इकडे तिकडे हातपाय मारायला लागते आणि मग माझ्यासोबत अनेक गोष्टी घडू लागतात ज्या घडू नयेत. म्हणून प्लीज माझी ऑर्डर लवकर आणा. हो, मी आत्ताच आणतो. एवढं बोलून वेटर निघू लागला. तेव्हा पायल त्याला थांबवत म्हणाली, ऐका भैयाजी. वेटर पुन्हा पायलकडे आला. तेव्हा पायलने आजूबाजूला बघून वेटरला जरा जवळ येण्याची खूण केली. वेटर येताच पायल हळूच म्हणाली, माझ्या मॅगीत लोणच्याचा मसाला टाका, म्हणजे काय आहे, मॅगीची चव जरा वाढेल. वेटर आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. तेव्हा पायल त्याच्याकडे बघत म्हणाली, माझ्याकडे डोळे मोठे करून बघून माझी मॅगी आपोआप टेबलावर येणार नाही, जा आणि पटकन घेऊन या. हो, असं म्हणत वेटर तिथून पळून गेला. तो पुन्हा पुन्हा पायलकडे बघत होता. इकडे कोल्ड कॉफी पित असताना आरव पुन्हा मॉनिटरिंग रूममध्ये पोहोचला आणि त्याच्या खुर्चीवर बसला. ऑडिशन बघत असलेल्या आदीने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, काय झालं, तुझ्या चेहऱ्यावर बारा का वाजले आहेत? कारण अजून तू त्या ninety two point seven F एमला या स्टुडिओतून बाहेर काढले नाहीस. आरव रागाने म्हणाला. आदी हसला आणि आरवला हेडफोन देत म्हणाला, समोर बघ. आरवने समोरच्या स्क्रीनकडे पाहिलं तर मधू ऑडिशन देत होती. आरवने हेडफोन लावले आणि मधूचे ऑडिशन पाहू लागला. मधूने स्क्रिप्ट एका मुलाकडे सोपवली आणि कॅमेऱ्याकडे पाहिलं आणि रडत रडत म्हणाली, जर तुझ्यापासून वेगळं होऊन जगणं माझ्या नशिबात लिहिलं असेल तर राज, तर मला जगावं लागेल. मग मी तुझ्याशिवाय रोज नवे मरण मरून श्वास का घेईना? त्यामुळे प्लीज तू इथून निघून जा आणि तुझ्या बायकोला सोडून माझ्याकडे कधीही परत येऊ नकोस, कधीही. एवढं बोलून मधू रडायला लागली आणि आरव तिच्याकडे लक्षपूर्वक पाहू लागला. मधूचा अभिनव पाहून आरवने हेडफोनचा माईक धरला आणि अर्णवला म्हणाला, अर्णव, या मुलीला दुसरी स्क्रिप्ट दे आणि अर्ध्या तासानंतर तिला पुन्हा कॅमेरासमोर यायला सांग. हो सर, अर्णव पलीकडून म्हणाला.
आरवने हेडफोन खाली ठेवले आणि आधीला विचारले, या मुलीच्या या मुलीचा त्या मूर्ख मुलीशी काय संबंध आहे? आधी हसत म्हणाला, ती स्वतः ऑडिशनला आली नाहीये, ती फक्त तुझी फॅन आहे. तिला तुला एकदा भेटायचे आहे. एवढं बोलून आधी स्क्रीनकडे बघत म्हणाला, ही मुलगी तिची मैत्रीण आहे मधू. मधू सध्या रुद्रच्या नाटकात मुख्य नायिका आहे आणि तू ती खूप छान अभिनय करते. मधू आज इथे ऑडिशनसाठी येणार होती, पण काही महत्त्वाच्या कामामुळे ती येऊ शकली नाही आणि तिने पायलला इथे पाठवले जेणेकरून ती तिचा एंट्री फॉर्म सबमिट करू शकेल. तर त्या मूर्ख मुलीचे नाव पायल आहे? आरवने विचारले आणि आधी हसला आणि म्हणाला, हो, पण तू तिला कुठे भेटलास आणि तू तिच्यावर इतका का नाराज आहेस? मग आरवने आधीला संपूर्ण कहाणी सांगितली. तेव्हा आधी हसला आणि हसत हसत म्हणाला, अरे देवा, thank God, या जगात कुणीतरी आहे ज्याच्यावर आरव राठोड नियंत्रण ठेवू शकले नाहीत आणि जिच्या बडबडीने the great Aarav Rathod यांना काहीही बोलण्याची संधी दिली नाही. हे ऐकून आरव त्याच्याकडे हे ऐकून आरव त्याच्याकडे टक लावून पाहू लागला आणि आधी पुन्हा म्हणाला, बरं आरव, तुला नाही वाटत आजीनंतर आज पहिल्यांदाच कुणीतरी तुझ्या डोळ्यामध्ये डोळे घालून तुझ्याशी बोलला आहे? हो ना? शटअप आधी आणि तुझ्या कामावर लक्ष केंद्रित कर. आरव आधीकडे बघत म्हणाला आणि पुन्हा स्क्रीनकडे पाहू लागला. आधी पुन्हा हसत हसत म्हणाला, बरं पायल मुलगी खूप इंटरेस्टिंग आहे आणि तुझ्यासाठी वेडी आहे. तिला एकदा भेट, खुश होईल ती. मी मेंटली डिस्टर्ब लोकांपासून दूर राहणे पसंत करतो, समजलं तुला? स्क्रीनवर ऑडिशन देणाऱ्या मुलीकडे बघत आरव म्हणाला. आधी काहीच बोलला नाही, फक्त हसून त्याच्याकडे बघत राहिला. इथे पायल मॅगी खाताना स्वतःला म्हणाली, पायल, तू कधी विचार केला आहेस का की जर लोणच्याचा शोध लागला नसता तर तू कशी जगली असतीस? कारण आजकाल लोकांना भारतात राहूनही भारतीय जेवण आवडत नाही. लोक चायनीज किंवा इटालियन खाद्यपदार्थ खाताना दिसतील, जरी दोन्ही प्रकारच्या खाद्य खाद्यपदार्थांमध्ये चव अजिबात नाही. अरे आपल्या भारतीय मसाल्याशिवाय कुठलाही पदार्थ छान लागतो का? लोणच्याशिवाय मला माझ्या घशाच्या खाली एक घास देखील जाणार नाही आणि माहीत नाही की लोक ते फिकं इटालियन अन्न कसे खातात. तेवढ्यात मधू आली आणि तिच्यासमोरच्या खुर्चीवर बसली आणि म्हणाली, जसे तू मसालेदार आणि तिखट पदार्थ खाते. पायलने मधूच्या बोलण्याला काहीच प्रतिसाद दिला नाही आणि तोंड फुगवून तिची मॅगी खायला सुरुवात केली. तिला पाहून मधू हसली आणि वेटरला हाक मारली, ऐका भैया. वेटर येऊन तिच्याजवळ उभा राहिला. तेव्हा मधू पायलकडे बघत म्हणाली, दोन कोल्ड कॉफी. हो असं म्हणत वेटर निघू लागला, पण दोन पावलं टाकल्यावर तो थांबला आणि वळून पायलकडे बघून विचारलं, मॅडम तुमच्या कोल्ड कॉफीमध्ये क्रीम वगैरे टाकायची तर नाही ना? वेटरने हे बोलताच पायलचे तोंड उघडले आणि ती वेटरकडे पाहू लागली. वेटर तिथून पळून गेला. मधू हसायला लागली तेव्हा पायल रागाने म्हणाली, हो हो, आता तू पण माझी चेष्टा कर. मधू अजूनही हसत होती. मॅगी खाताना पायल रागाने म्हणाली, एकतर सकाळपासून संध्याकाळ झाली पण आरव राठोड भेटला नाही आणि तो खडूस. मला कळत नाही की भोलेबाबा आज पुन्हा पुन्हा त्यांच्याशी का भेट घडवून देत आहेत आणि तू, तुलाही मस्करी सुचत आहे. तुला माझी चेष्टा करण्यात खूप मजा येत आहे ना? माझा आजचा दिवसच खराब आहे. चल, तुझा आजचा दिवस बनवते छोट्याशा आनंदाच्या बातमीने. कदाचित या लोकांना माझा अभिनय आवडला असेल, म्हणूनच मला अर्ध्या तासानंतर दुसऱ्या स्क्रिप्टसह पुन्हा कॅमेऱ्याला सामोरे जाण्यास सांगितले आहे. मधू हसत हसत म्हणाली. पायल आनंदाने उडी मारून उठली आणि मधूकडे गेली. मधू जवळ आली आणि तिला मिठी मारली आणि म्हणाली, मला आधीच माहीत होते की आज तुझी निवड नक्की होणार आहे. तू खूप छान अभिनय करत आहेस. भोलेबाबांचे आभार मानते की त्यांनी तुझी तरी इच्छा पूर्ण केली. मधू पायलकडे बघत म्हणाली, आणि आता तुझे भोलेबाबा तुझी इच्छा लवकरच पूर्ण करतील, कारण आज जर मला आरव राठोडसोबत काम करण्याची संधी मिळाली तर तू सुद्धा लवकरच आरव राठोडला भेटशील नाही का? पायल हसली आणि म्हणाली, मी आरव राठोड यांना भेटू किंवा नाही भेटू, पण माझी मनापासून इच्छा आहे की तुला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी नक्कीच मिळावी. मधू हसल्यावर पायलने मॅगीची प्लेट उचलली आणि एक चमचा मधूला खायला दिला आणि म्हणाली, हे घे, या आनंदात मॅगी खा आणि भोलेबाबांचे नाव घे आणि पुन्हा कॅमेऱ्याला सामोरे जा. हे नाटक तुला नक्कीच मिळेल. मधू हसली. आदी आणि आरव अजूनही मुलींचे ऑडिशन पाहत होते. आरव अर्णवला म्हणाला, त्या मुलीला मधूला बोलव. येस सर असे म्हणत अर्णवने त्याचा हेडफोन काढला आणि श्रुतीकडे हातवारे केले. श्रुती येताच तो म्हणाला, मधू कुलकर्णीला बोलव. येस सर, श्रुती असे म्हणाली आणि निघून गेली. इथे आरवला दुसऱ्या स्क्रीनवर पायल दिसली, जी खुर्चीवर बसून सेल्फी घेत होती. तिला पाहताच आरव म्हणाला, ही मुलगी सेल्फी काढण्याशिवाय दुसरे काम करते की नाही हे मला माहीत नाही. तेवढ्यात आरवला कॅमेरासमोर मधी मधू दिसली, जी दुसऱ्या स्क्रीनवर नवीन स्क्रिप्ट घेऊन ऑडिशन देत होती. आरवने ताबडतोब हेडफोन ॲडजस्ट केला आणि मधूचे ऑडिशन पाहू लागला. इकडे पायल मधूच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत बसली होती. तेव्हा अचानक तिच्या फोनची रिंगटोन वाजू लागली. यशोदाचा नंबर पाहून पायलने लगेच फोन घेतला आणि म्हणाली, हॅलो, तुझं काम झालं बेटा? यशोदाने विचारल्यावर ती केविलवाण्या करणाऱ्या चेहऱ्याने म्हणाली, कुठे आजी, मी आत्तापर्यंत आरव राठोड यांना भेटू शकले नाही आणि आज ते इथे आले नसल्याने मी त्यांना भेटूही शकणार नाही. तो आला नाही? यशोदाने आश्चर्याने विचारले. हो आजी, ज्यांच्यामुळे आज मधूचे ऑडिशन होऊ शकले. मला त्या आदी सरांनी सांगितले.
की आरव सर आज स्टुडिओत आले नाहीत. आधी हे तुला म्हणाला. हो आजी, तुम्हीच आधी सरांना मला मदत करायला सांगितले होते ना? पायलने विचारल्यावर यशोदा हलकी हसत म्हणाली, हो बेटा, मी आधीला तुझी मदत करायला सांगितले होते. पायल हसली आणि म्हणाली, thanks आजी. बाय the way आजी, जर तुम्हाला आरव सरांचे पी ए माहीत असतील तर आरव सरांना पण तुम्ही ओळखत असाल. प्लीज एकदा माझी त्यांच्याशी भेट करून द्या. आरव राठोड सहजासहजी कोणाला भेटत नाही बेटा, पण आधीच्या मदतीने मी तुझी ओळख करून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. यशोदा हे बोलताच पायल आनंदाने उडी मारते आणि मग तिचे दोन्ही पाय खुर्चीवर ठेवून बसली. तेव्हाच आरवची नजर पायलवर पडली. Thank you आजी, खूप खूप thank you. जर तुम्ही माझी आरव राठोडशी भेट करून दिली तर मी तुम्हाला ताज हॉटेलमध्ये कॉफीसाठी घेऊन जाईन. तुम्ही माझ्यासोबत याल ना? पायलने विचारल्यावर यशोदा पुन्हा हसली आणि म्हणाली, बेटा आपण नक्की जाऊ. तेवढ्यात पायलची नजर समोरून येणाऱ्या मधूवर पडली. ती खुर्चीवर उभी राहिली आणि म्हणाली, आजी मी फोन ठेवते, मी थोड्या वेळाने तुमच्याशी बोलेन. बाय बाय बेटा. यशोदाने हे बोलताच पायलने कॉल डिस्कनेक्ट केला आणि धावतच मधूकडे आली. काय झालं, तू सिलेक्ट झाली आहे ना? पायलने मोठ्या कुतूहलाने विचारले. मधू तिच्या डोक्यावर तळहात मारत म्हणाली, पायल तू पण ना, आज फक्त ऑडिशन झाले. अर्णव सरांनी सांगितले आहे की ते मला फोन करून माहिती देतील, त्यामुळे विनाकारण स्वप्ने पाहू नको, समजले? पायल लहान मुलांसारखा चेहरा करून म्हणाली. मधूने हसून तिला साईडने मिठी मारली. तेवढ्यात आरव तिथे आला. आरवला पाहताच पायलचे डोळे मोठे झाले आणि ती मनात म्हणाली, अरे भोलेनाथ, आता कोणते नवीन घाव देणार आहे? हा आकूड माणूस इथे काय करत आहे आणि माझ्याकडे इतक्या रागाने का येत आहे? मी लिफ्टमध्ये आणि खाली केलेल्या कृतीचा बदला घेण्यासाठी तर येत नाही ना? हा सगळा विचार करत पायल डोळे मिचकवायला विसरली आणि तिच्या दिशेने चालत असलेल्या आरवकडे पाहू लागली. पायल आरवला तिच्याकडे येताना पाहत होती. आरव पायलकडे येताना त्याच्या हातात असलेल्या पाण्याच्या बाटलीतून एक घोट पाणी पितो आणि पायलकडे एकटक बघत येऊ लागला. पायलला तो क्षण आठवला जेव्हा तिने आरवच्या अंगावर तोंडातले पाणी ओतले होते. पायलला वाटले की आरवही तेच करणार आहे. आरव जसा तिच्याकडे येत होता तिच्या हृदयाचे ठोके जोरात झाले होते. आरव पायलच्या जवळ येताच पायलने घाबरून डोळे मिटले, पण आरव काही न बोलता तिच्याकडे एकटक पाहतच राहिला आणि पाणी पिऊन निघून गेला. तो निघून जाताच पायलने डोळे उघडले, पण तिला आरव दिसला नाही. तिने मागे वळून पाहिले तर आरव अर्णवशी बोलत असल्याचे तिला दिसले. पायलने सुटकेचा निश्वास टाकला, पण तिची नजर अजूनही फक्त आरववरच होती. आणि मग आरवने तिच्याकडे पाहिले. त्याने पाहताच पायल गडबडून इकडे तिकडे पाहू लागली. पायलकडे बघत आरव हळूहळू तिच्याकडे जाऊ लागला.
आरवला तिच्याकडे येताना पाहून पायलचे डोळे पुन्हा मोठे झाले. आरव पायलच्या जवळ आला आणि मधूला म्हणाला, मिस मधू. आरवचा आवाज ऐकून मधूने आरवकडे पाहिले. आरवने त्याचे ग्लासेस काढले आणि म्हणाला, तू चांगली ॲक्ट्रेस आहे, पण तुला आरव राठोडच्या नाटकाची नायिका बनायची असेल तर अजून थोडी मेहनत करावी लागेल. तुला शॉर्टलिस्ट तर केले आहे, परंतु अंतिम ऑडिशन अद्याप बाकी आहे. एक स्क्रिप्ट तुला मेल केली जाईल, ती नीट लक्षात ठेव, कारण उद्या सकाळी ठीक अकरा वाजता तुला इथे पुन्हा कॅमेऱ्याला सामोरे जायचे आहे आणि तेही आरव राठोडसोबत. Is that clear? Aarav राठोडसोबत? पायलने आनंदाने उड्या मारत विचारले आणि आरव तिच्याकडे पाहू लागला. मधूने पायलचा हात धरून तिला गप्प राहण्याचा इशारा केला. पायल गप्प बसली, पण आरवचे नाव ऐकून तिचे हृदय जोरजोरात धडधडत होते. मधू हसत हसत म्हणाली, thank you, खूप खूप thank you. Aarav Rathod यांना लोक उशिरा येणे आणि जास्त बोलणे आवडत नाही, परंतु त्यांना कठोर परिश्रम करणारे लोक खूप आवडतात. म्हणूनच आज उशिरा आल्यावरही तुला ऑडिशनची संधी मिळाली. पण उद्या उशीर झाला तर इथे येऊ नको, कारण यावेळी तुला संधी मिळणार नाही. आणि हो, उद्या तुला तुझी क्षमता सिद्ध करण्याची एकच संधी दिली जाईल, त्यामुळे कोणतीही चूक करू नको. उद्या आरव तुझ्यासोबत स्क्रीन शेअर करेल. स्क्रीनवर आरव आणि तुझी केमिस्ट्री कशी असेल ते आम्हाला बघायचं आहे आणि तू या नाटकात असशील की नाही हे ही केमिस्ट्री ठरवेल. त्यामुळे उद्या उशीर करू नकोस. आरवने मधूला सांगितल्यावर मधू लगेच म्हणाली, प्रत्येक थिएटर आर्टिस्टचे स्वप्न आहे आरव राठोडसोबत काम करणे आणि ते या नाटकाचा नायक देखील आहेत. त्यामुळे अशी चांगली संधी मी कधीच हातातून जाऊ देणार नाही. मी उद्या वेळेपूर्वी येईल. गुड, असे म्हणत आरव निघून जाऊ लागला. पण पायलने विचारले, तुम्ही या स्टुडिओत काय करता? तुम्ही कोण आहे? आरवने त्याचे ग्लासेस लावले आणि पायलकडे न बघता म्हणाला, तुम्हाला लवकरच कळेल. असे बोलून आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने उडी मारली आणि जोरात किंचाळली. पायलची किंकाळी ऐकून आरव चकित झाला आणि त्याने पुन्हा वळून पायलकडे पाहिले, जी लहान मुलासारखं आनंदाने नाचत होती. मधूने आरवला बघताच तिने पायलला धरली आणि म्हणाली, पायल काय करतेस? हे आपले घर नाही. अरे घर नाही तर काय झालं? आपण आपला आनंद कुठेही व्यक्त करू शकतो. उद्या मी आरव राठोड यांना भेटणार आहे. अरे देवा, आता हे काही तास कसे निघून जातील ते कळत नाही. पायल आनंदाने चिवचिवाट करत म्हणाली. पायलने आरवला रागवलेलं पाहून तिने पायलचा हात पकडला आणि तिला तिथून घेऊन गेली. आरव काहीतरी विचार करत उभा होता. तेवढ्यात आधी तिथे आला आणि त्याचा लॅपटॉप आरवला दिला आणि म्हणाला, हे घे, आजच्या सर्व ऑडिशन मी तुझ्या लॅपटॉपमध्ये ठेवले आहेत, तू आरामात पाहू शकतो. आरवने लॅपटॉप घेतला आणि तिथे उभ्या असलेल्या एका मुलाला दिला आणि म्हणाला, माझ्या गाडीत ठेव.
मुलगा लॅपटॉप घेऊन तिथून निघून गेला. आरवसोबत पुढे जात आदी म्हणाला, बरं आरव, मला मधू या भूमिकेसाठी परफेक्ट वाटते. तू काय विचार केला आहे तिच्याबद्दल? आरवने लिफ्टचे बटन दाबले आणि म्हणाला, सध्या ती शॉर्टलिस्ट झाली आहे, सिलेक्ट झाली नाही. तिचे एक्सप्रेशन चांगले आहेत, पण उद्या मला पाहायचे आहे तिची माझ्या नाटकातील हिरोसोबतची केमिस्ट्री कशी असेल. कारण माझ्या नाटकाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे नायक नायिका यांच्यातील केमिस्ट्री आहे. त्यामुळे या क्षणी मी काहीही विचार केला नाही. आता जे होईल ते उद्याच होईल. एवढं बोलून आरव आदीला घेऊन लिफ्टच्या आत आला आणि लॉबीमध्ये जाण्यासाठी बटन दाबल्यावर आदीने विचारलं, आणि उद्या ती तिची केमिस्ट्री हिरोशी म्हणजेच तुझ्याबरोबर सेट करू शकली नाही तर? ती माझ्यासोबत हे प्ले करणार नाही. आरव आदीकडे बघत म्हणाला. आदी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. तो काहीतरी बोलणार होता तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, आणि उद्या कुणाही मुलीला कळू नये की ती ज्याच्यासोबत स्क्रीन शेअर करत आहे तो आरव राठोड आहे. आरवचे डोळे पुन्हा मोठे झाल्यावर आरव पुन्हा म्हणाला, आणि हो, उद्या तुला माझ्यासाठी अजून एक काम करायचं आहे. आदीने पुन्हा त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि आरवने त्याला उद्या काय करायचे आहे ते समजावून सांगितले. आरवचे म्हणणे ऐकून आदी हैराण होऊन विचारले, This is not fair Aarav, हे चुकीचे आहे. असे तर शॉर्टलिस्टेड झालेली एकही मुलगी तुझ्या प्लेसाठी सिलेक्ट होणार नाही. आणि तू मला सांग, ऑडिशन घेण्याची ही कोणती पद्धत आहे? ही आरव राठोडची पद्धत आहे. उद्या जर माझ्यासोबत प्ले करण्यासाठी जी मुलगी सिलेक्ट होईल तर मी ठरवल्याप्रमाणे होईल आणि प्रत्येक वेळीप्रमाणे यावेळी मला तुझ्याशी वाद घालायचा नाही. एवढं बोलून जेव्हा आरव लिफ्टमधून बाहेर आला तेव्हा आधीही त्याच्या मागे गेला आणि म्हणाला, आरव, प्रत्येक वेळी फायनल ऑडिशनच्या आधी तू नवीन पद्धतीने सिलेक्शन करतोस आणि तुझी काम करण्याची पद्धत मला अजिबात आवडत नाही. अनेक वेळा लाईव्ह शोमध्येही नाटकाचा शेवट बदलून तू माझा जीव धोक्यात घालतोस आणि अनेक वेळा तू मला सांगतही नाहीस. मग मी वाद घालू नको तर काय करू? मी तुला सांगितले तेवढेच कर. आरव त्याच्या गाडीकडे जाताना म्हणाला. आदी त्याच्याकडे रागाने बघत म्हणाला, कधी कधी वाटतं तुझी ही नोकरी सोडून द्यावी. आरवने आदीकडे हलकेसे स्मितहास्य करत म्हटले, ज्या दिवशी तू नोकरी सोडशील त्या दिवशी मी नाटकाचे दिग्दर्शन बंद करेल. मग जो काही निर्णय घ्यायचा आहे तो विचारपूर्वक घे. एवढं बोलून आरव त्याच्या गाडीत बसायला लागला आणि आधीही त्याच्या गाडीत बसला आणि म्हणाला, मला समजत नाही की मी तुझ्यासारख्या माणसाला का सहन करतोय, कारण मी तुझा बालपणीचा मित्र आहे. आरव गाडी स्टार्ट करून म्हणाला आणि आधी हसला. इकडे मधुने तिच्या घराचे लॉक उघडले आणि पायल नाचत आत आली.
मधू तिच्याकडे बघत हसत होती. नाचत असताना पायल सोफ्यावर झोपली आणि म्हणाली, आता हा उद्या कधी उगवणार? मधू उदासपणे पायलजवळ सोफ्याजवळ बसली आणि म्हणाली, पण पायल, उद्या आपल्याला ऑडिटोरियमला जावं लागेल. रुद्र सर उद्या ऑडिशन जायला परमिशन देणार नाहीत. रुद्र सरांचं टेन्शन घेऊ नको. खूप मिन्नती केल्यानंतर उद्या मी आरव राठोडला भेटेन आणि तू त्यांच्यासोबत स्टेज शेअर करशील. त्यामुळे उद्या काय करायचं हे मी आधीच ठरवलं आहे. तू फक्त उद्याची तयारी कर. रुद्र सरांना मी सांभाळेल. मधूला मिठी मारत पायल म्हणाली. पण मधू अजूनही काळजीतच होती. पायल उभी राहिली आणि हसत हसत म्हणाली, जेव्हा मी पहिल्यांदा आरव राठोड यांचं कायनात हे नाटक पाहिलं तेव्हा मी रात्रभर रडले होते. लाईव्ह शोमध्येही कायनातचा नायक आणि नायिका यांच्यातील केमिस्ट्री इतकी सुंदर होती की शेवटी जे शेवटी जेव्हा दोघांचा मृत्यू झाला तेव्हा मी थिएटरमध्येच रडायला लागले. मी त्या दोन्ही कलाकारांची फॅन झाले होते. आणि मग मी आरव राठोड यांचे इश्क एक जुनून हे दुसरे नाटक पाहिले. ते त्यापेक्षाही सुंदर होते. त्या नाटकातील कलाकारांचा अभिनयही चांगला होता. पण नंतर कळलं की हा चमत्कार कलाकारांचा नसून या नाटकाचे दिग्दर्शक आरव राठोड यांचा आहे. मी त्यांची सगळी नाटकं बघितली आणि मला त्यांचं वेड लागलं आणि एकच स्वप्न पाहू लागले की कसं तरी त्यांना एकदा तरी भेटावं आणि उद्या माझं हे स्वप्न पूर्ण होणार आहे. मी त्यांना भेटणार आहे. आरव राठोड यांना भेटल्यावर मी स्वतःला कसे सांभाळेल हे मला माहीत नाही. असे म्हणत पायल आरव राठोडचा विचार करत हसायला लागली. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.